रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत अनोखा ट्विस्ट, नगराध्यक्ष पदासह क्रमांक एक मधील निवडणूक स्थगित. रेणापूर नगरपंचायतीची रणधुमाळी रंगात असतानाच अचानक या निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आलाय. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या विरोधात जिल्हा न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यानुसार नगराध्यक्षपद आणि प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार यांच्यावर आक्षेप घेण्यात आला होता. जिल्हा न्यायालयात अपील प्राप्त झाल्यानंतर त्यावर जिल्हा न्यायालयाने आदेश प्राप्त न झाल्याने अशा जागेबाबत निवडणूक आयोगाकडे मार्गदर्शन मागवले असून निवडणूक आयोगाने अशा जागावर निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटप न करण्याचे व पुढील आदेश येईपर्यंत निवडणूक स्थगित करण्याचे सांगितले आहे. त्यामुळे पुढील आदेश येईपर्यंत नगराध्यक्षपद व प्रभाग क्रमांक एक मधील सदस्यपदाची निवडणूक स्थगित केली असून या निर्णयामुळे नगराध्यक्षपदासह प्रभाग क्रमांक एक मधील सदस्यासाठी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांवर टांगती तलवार निर्माण झाली आहे. आता निवडणूक आयोगाच्या आदेशाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नगरपंचायत रेणापूर याचं जे सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार पंचवीस सालीची, त्यामध्ये दिनांक पंधरा रोजी नगराध्यक्ष पदासाठी शोभा आकनगिरे आणि प्रभाग क्रमांक एक मधून अभि त्यांचा मुलगा अभिषेक आकनगिरे असे दोघांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. त्यानंतर दिनांक अठरा रोजी त्याची अर्जाची छाननी होती. त्यामध्ये एक ऑब्जेक्शन घेतलेलं आहे हरिभाऊ साबदे यांनी की हे जे दोघं आहेत शोभा आकनगिरे आणि अभिषेक आकनगिरे हे शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहत आहेत, त्यामुळे त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द करावं अशी विनंती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना रेणापूर येथे केली होती. परंतु ते जे ऑब्जेक्शन आहे ते नामंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्याचं अपील जे आहे ते आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये केलेलं आहे. त्या संबंधीची जी सुनावणी आहे ती सुनावणी सुद्धा दिनांक पंचवीस रोजी पार पडलेली आहे. त्यामध्ये जे त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्याबद्दल ग्रामपंचायतीने जी नोटीस त्यांना जारी केलेली आहे आणि रेणापूर येथील सगळे जे अतिक्रमण आहेत ते काढून टाकावेत असे उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. त्या या सर्व बाबी आम्ही जिल्हा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. आणि हे जे दोघं आहेत शोभा आकनगिरे आणि अभिषेक आकनगिरे यांचे नामनिर्देशन पत्र माननीय न्यायालय रद्द करील अशी न्यायालयाकडून आमची अपेक्षा आहे, आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
सध्या प्रभाग क्रमांक एक मध्ये किती उमेदवार आहेत ज्यांना स्थगिती मिळालेली आहे आणि किती नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची निवडणूक स्थगित झाली आहे?
याच्यामध्ये असं आहे की नगराध्यक्ष पदासाठी जेवढ्या पक्षाचे सर्व उमेदवार आहेत त्या सर्वांचंच नॉमिनेशन पेपर ज्यांचे दाखल आहेत त्या सर्वांची निवडणूक आहे ती स्थगित केलेली आहे. तसंच प्रभाग क्रमांक एक मधील सगळे उमेदवार आहेत या सर्वांचीच जी निवडणूक आहे ती स्थगित केलेली आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.